जगदंब जय मल्हार. बघा, हा गौरी आव्हानाचा कार्यक्रम होत आहे. कॉलनीचे सदस्य मानापानाचा अंबाबाईला आहेर घेऊन येत आहे आणि आहेराचं मी पूजा करत आहे. आणि त्यानंतर आम्ही गौरी आव्हानाला सुरुवात केली, जे पूजा करायची असते. सगळ्या कॉलनीतल्या मैत्रिणी आलेल्या आहेत, सगळ्या सुवासनी आहे आणि आम्ही आता पूजा करत आहे. आणि दीड दिवसाची पाहुणी असते, पण आम्ही वर्षभरापासून वाट बघत असतो आणि एक महिन्या अगोदरच आमची तयारी सुरू होऊन जातात. सगळ्याच मैत्रिणी जमतो, हे करायचे ते करायचे. मला सगळ्यांचाच म्हणजे खूप सपोर्ट असतो, खूप आनंदाने करू लागतात मला. त्यांना असं वाटतं की आमच्याच घरी कार्यक्रम आहे, म्हणजे सगळे आपलं समजून सगळे करत असतात. आणि आता हे सगळे पूजा करतात. सजवण्यापासून जे गौरीचं जे काही आहे, फराळ करणं, हे करणं, सगळ्याच गोष्टीला मला सपोर्ट करत असतात माझ्या मैत्रिणी. आता गौरी आव्हानाची तयारी झालेली आहे. हळदी कुंकवाचे छापे मारत जातात. आम्हाला 9 वर्ष झालेले आहेत गौरी बसवायला. जसं आम्हाला कळतं आम्ही साधं भोळं करतो. कुंकुवाचे आणि हळदीचे पण थापे मारत आहे. हे माझ्या मैत्रिणीच आहेत आणि आम्ही सगळे एकत्र, म्हणजे आता 10 वर्षापासून आम्ही सगळे सोबतच असतो. आणि आता त्यांनाही सवय झाली सगळ्या गोष्टींची की कसं करायचं आहे देवाचं हे ते, त्या पण खूप आनंदाने करत असतात. उमरटावर पण हळदी कुंकाचे थापे मारत आहे. आणि त्यानंतर एक छोटं माप तांदूळाचं ठेवलेलं आहे, असं जसं लक्ष्मी प्रवेश करते तर त्या ताटाने असं माप ओलांडतात. एक मैत्रीण हळदीची आणि एक मैत्रीण कुंकवाची करत आहे. आणि आमचे सर ढोल वाजवत आहे. गाणे पण लावलेलं होतं आम्ही की उमरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. आणि एकदम आनंदाने आम्ही त्यांचं आगमन करत आहे. हे बघा. आणि हे 1.5-2 दिवस इतकं घरात प्रसन्न वाटत असतं. नेहमी तर वाटतंच, पण हे 2 दिवस तर इतकं छान वाटतं ना की असं वाटतं की नेहमीच असा आनंद राहावा. नेहमीचा आनंद तर असतोच, पण हे दिवस एकदम वेगळेच असतात. हे बघा, हे माप ओलांडलं आणि आता घरात प्रवेश करणार.
आणि त्यानंतर गौरींला आम्ही देवघरात नेत असतो. तिथून आपलं किचन जिथं आपण स्वयंपाक वगैरे करत असतो तिथे नेतो. आणि त्यानंतर मग गौरींच्या स्टेज समोर आणत असतो आणि नंतर त्यांना बसवत असतो आम्ही. हे घरामध्ये हे व्हाईट फरचीवर एकदम मस्त उठून दिसत आहे छापे, लाल आणि म्हणजे लाल आणि पिवळे, जसे कुंकू आणि हळदीचे, एकदम सुंदर वाटत आहे बघा. काही सुचतच नव्हतं कसा व्हिडिओ करायचा, कसं काय करायचं. जसं आम्हाला जमलं आणि एडिटिंग करायला पण वेळ नव्हता मला 2-3 दिवसापासून, म्हणून मग मी आज शांततेने बसून ते एडिटिंग केलेलं आहे. आता हे इथे बसवलं आहे. इथून देवघरात गेलेले होते, इथून आमचं वर देवघर आहे. आणि आता गौरींला बसवण्याची तयारी होत आहे. त्यांना नथ वगैरे घातलेली आहे. हे बघा, आता मी इथे उजव्या साईडची पहिले गौरी बसवत असते. त्यांच्या खाली एक गव्हाची रास असते आणि मी गौरींसाठी एकदम छानशी मस्त गंगावेण आणलेली आहे की ती एकदम उठून दिसेल बुवा मोकळे केस. आणि इकडे हे डाव्या साईडची. आणि आता ही आम्ही आरती करत आहे, ज्या दिवशी बसतात त्या दिवसाची पहिली आरती. आणि सगळे हजर असतात. आणि ही दुसऱ्या दिवसाच्या जेवणाचा कार्यक्रम आहे बघा. हा सगळा स्वयंपाक करावा लागत असतो आम्हाला. रात्री 2-2:30 वाजता उठून आंघोळ करून मग मी स्वयंपाकाला लागत असते, कारण की इतर लोकांना पण जेवायला सांगितलेलं असतं आणि सगळं पुरणाचा स्वयंपाक असतो. या पानाचा विडा, हे उजव्या साईडची महालक्ष्मी गणपती आणि हे डाव्या साईडची महालक्ष्मी, त्यांची मुलगी इकडे आणि एक मुलगा, हे बाळ असतात, झोला म्हणतात त्याला. आणि इथे मी बाळकृष्णाला जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. पहिले माणसांना बसवलं होतं, पहिले सवासणी बसल्या, त्यानंतर सुरुवात झाली. किती सुंदर दिसत आहे, असं वाटत त्यांच्याकडे बघतच राहावं. हे नैवेद्य असतात, परडीचे पण नैवेद्य असतात. संध्याकाळचा हळदी कुंकाचा हा कार्यक्रम आहे. हळदी कुंकू स्टार्ट झालेलं होतं. 5-6 वाजेनंतर हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे. आणि हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जागरण केलं, खूप नाचलो कुदलो, महिषासुरमर्दिनी स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र म्हटलं. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझे नाचाचे आणि आमच्या सगळ्या मैत्रिणीचे 12 वाजेपर्यंत जागरणचे शॉर्ट व्हिडिओमध्ये क्लिप आहे, ते बघा.